नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचं धडाकेबाज असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पांडुरंगा कमाले तुझी युग 28 झाले तरी, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. पांडुरंगा कमाले तुझी युग 28 झाले तरी, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. निर्गुणातुनी आला झाला से सगुण, अवतार घेऊनी नर नारायण. निर्गुणातुनी आला झाला से सगुण, अवतार घेऊनी नर नारायण. घोर तपस्या केली बद्रिकाश्रमी, कामक्रोध पळविले दुरी. हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. पांडुरंगा कमाले तुझी युग 28 झाले तरी, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, जय राम कृष्ण हरी. अनितीच्या मार्गे लोभी झाला दुर्योधन, नायनाट केला होऊन कृष्ण अर्जुन. अनितीच्या मार्गे लोभी झाला दुर्योधन, नायनाट केला होऊन कृष्ण अर्जुन. न्यायनीती धर्म राखला, शांती या धरतीवरी.
हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. पांडुरंगा कमाले तुझी युग 28 झाले तरी. हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. कुठे देहधारी होशी कुठे मूर्तिरूपी पंढरीचा पांडुरंग तुझीच विभूती. कुठे देहधारी होशी कुठे मूर्तिरूपी पंढरीचा पांडुरंग तुझीच विभूती. गाता महिमा तुझा नारायणा थकली शंकरची वैखरी. हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. पांडुरंगा कमाले तुझी युग 28 झाले तरी. हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. हो, हात ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.